तेम शक्ति सामाजिक संघटनेचे नेते मान्य चंद्रकांतजी हांडोर साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रामध्ये ज्या महारवतनी जमिनी या ठिकाणी धनदानग्यांनी व्यापाऱ्यांनी आणि मोठ मोठ्या लोकप्रतिनिधी बळकवलेल्या आहेत त्या जमिनी या ठिकाणी परत मिळवण्यासाठी हे या ठिकाणी आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर होत असून याची अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या जमिनी महारवतनीय जमीन असतील गायरान जमीन असतील या ठिकाणी मिळालेल्या ज्या काही विमानी जमीन असतील त्या जमिनी जोपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्याला ज्या त्या मालकाला मिळत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या अशा पद्धतीने आंदोलन राहणार आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुणे मुंडवा या ठिकाणी अजित पवारांच्या मुलानं जी काही घोटाळा केलेला आहे जमीन घोटाळा त्या घोटाळ्याचा निषेध आणि ती जमीन या ठिकाणी एका मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा जो मुलगा आहे त्या मुलांना अशा पद्धतीने घोटाळा करण्या सोबत नाही आणि ती नैतिक जबाबदारी सोडून आपल्या पोरांना जो घोटाळा केलाय तो घोटाळा मान्य करून अजित पवारांनी या ठिकाणी ताबडतोब राजीनामा द्यावा अशी आमच्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने मागणी अजित पवार असं म्हणतायत की त्या ओटळ्याशी माझा थेट काही संबंध थेट ना करण्याची ना बाप आहे ना तू या ठिकाणी बाप असल्यामुळे त्याला चिट दिली गेली तुम्ही बाहेर पडा त्याला कसं आतबी घालतात कसा सोडतात बघा ना तुम्ही या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहात पदावर आहात जबाबदार पदावर आहात या ठिकाणी तुमच्या मुलाला जर खरोखर वाटतं तुम्ही जर क्लीन चिट आहात तुम्ही बाजूला सरून या ठिकाणी शासनानं त्याची हे घ्यायला पाहिजे शासनानं चौकशी सुरू केली पाहिजे आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही नैतिक जबाबदारी मी राजीनामा द्या आणि बाकी चौकशी होऊ द्या मग कसं होते बघा त्यांच्यावर भाजपने सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा हे सगळ्या जगाला माहित आहे त्यांनी ती फाईल दाखवून ठेवलेली आहे जो पण अजितदा वळवळ करत नाही तो पण ठेवलेली आहे उद्या झालं तर दादा परत काय वळवळ केलं की ती फायर काढते आणि परत ते रात घालतात आजच्या आंदोलनाचं स्वरूप काय आमच्या आंदोलनाच्या अशा पद्धतीने शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे हा आदेश आम्हाला आमचे नेते रामचंद्रकांतजी चंद्रकांत जे दिलेला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने व्हायला लागलेला आहे त्यामुळं आता हे संपूर्ण महाराष्ट्रभर होणार